हॅलो मित्रांनो, आज आपल्या इकडं भरपूर पाऊस पडलेला आहे, तर वड्याला पाणी बी आलेलं आहे. जाऊन बघूयात काय होते, किती पाणी आले काय नाही. तर मी आता चाललोय वड्याकडं, पाणी बिणी किती आले बघतो. हे आमच्या गावचा रस्ता आहे. बापरे, लय पाणी आलं बघा. पोरं इथं मस्ती करायला ते पाण्यात. इथं बारका पूल आहे, अजून पुढे मोठा पूल आहे.
तू चालतो तो आटे पार में तुम तुझे मैं
अरे मॉडिफाय काढणी रे वडील रे चाल. काय ओडिया का बुलेरो घालून एवढे खटाक. ए तू जाबून.
बापरे, एवढं पाणी.
पाणी इकडे येते. आज आज उद्या म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत खाली होते बघा. भरपूर आहे पाणी. तरी बघतो मी, होईल तेवढा प्रयत्न करतो लांब नाही याचा.
पलीकडे जाणार आहो का म्हणलं?
हे गावी बाबा आणाले पूर्ण डब्बा
आणि कुठं आणतं डबा?
लागे गाडी.
कॅन्टीन मध्ये सुद्धा पाणी शिरलं. एवढं कधी झालं नाही का नाही पाणी?
हे सगळी ही पूर्ण झाकलं होतं.
नाही पर दरवर्षी एवढं येत ना पाणी.
हे हे आपण पाणी अंदाज पाणी
या वर्षी सगळं सोयाबीन फिबीन सगळं पाण्यात गेले.
गेले सगळे लोक गेली.
माझं मूग बी गेलं चार एकर तिकडे. आता राहिलं सुद्धा नसेल ते.
बक्षीपरग्याचा वडा आहे सोलापूरचा. इथं माझी गाडी उभारली आहे पाण्यात. रस्ता बंद चार दिवस बक्षीपरग्याला जाण्याचा. जाशील वाहून,
लकडा पैलवान हे जाऊन होते जरा.
इथंच गुडघ्याला लागले, तिकडे तर कमराला लागते पाणी.
येतोच गुडघ्याला लागायला, तिकडे कमरेला लागतंय नको रे.
तिथं खड्डा आहे बे. नळ्या बिळ्या फुटल्या जाचाला.
हो, इथं लागायला आणि मग.
खाली ते घर खाली एवढं काय झालं?
ए, ये गाण्या. ए, ये. ये पाण्यात.
हा हात कर येते ते.
आपला एक फोटो काढ की भाई.
काय?
ए भाई, ए, ए, अरे, ए, जाऊन तुझा फोटो काढ तुझ्या मोबाईल.
चौथा घेर टाक, चौथा
ए,
टाक, चौथा
ए, केला.
चौथा घेर टाक रे, चौथा घेर टाक, टाक तर तू.
हो, पेट्रोल संपलं बा गाडीतलं. चौथ्या घरात टाक रे.
असं पण नुसतेच गाडी ही होते. हा आता बघ बघू, आता बघ कुठवर चाललं प्रेशर.
काय घातलं पाणी आहे घालवलं.
ताराला टेकायला वर.
अबे अजून थोडं पाण्यात जाऊ दे गाडी तिथं.
कशी आहे मस्ती, पाण्यात पाहिजे.
आणखी ती गाडी घेऊन, ती गाडी घेऊन.
पकड पुढे तर कमरेच्या वर पाणी लागतंय.
जय हिंद, जय भारत.
कुठला सांग की.
वरळेगाव क्वालिटी क्वांटिटी ना खुळा पाणी बघायला आलो.
तिकडे काय करायला, तिकडे इकडे काय करायला? क्वालिटी आणि क्वांटिटी चेक करावं ना. हा
क्वालिटी क्वांटिटी बघा पाण्याची. आतमध्ये गेल्यावर वाहूनच जात आहे.
दिसत पण नाहीच.
तेव्हा ते तिकडून बघायला.
हिप्परग्याला पाणी आल्यामुळे आम्ही हालगुरवरनं परत हिप्परग्यात चाललो. याच नाही गावाकडे.
गावाकडे येत ना गायचं दूध काढून बाराच्या कॅटमध्ये
सोलापूर, हैदराबाद, नळदुर्ग, अक्कलकोट. भेटण्या ओढा का नाही?
हम्म. हे आलो गावाजवळ आता.
हा हा आता शिल्लक न्यायसाठी चालू आता गबाळ सगळं. आज गावात मोबाईल टाकते.
ह्याच्यावरनं जावं लागतं पाणी. पुलाचं काम झाल्यामुळे भारी झालं का नाही? नाहीतर इथनं तर जाताच येत नव्हतं.
ए कुठलं की आई अजून परिणाम कधी बघा.
ती फुटल्यावर का नाही?
कुठली वावराचं काम
पाणीच पाणी, पाणीच पाणी. मशानभूमी पाण्यात आहे पूर्ण. तो रोडचा पूल गेलं माझं चार एकर मूग पाण्यात.
उडीदन तुरी.
इकडलं बी सोयाबीन तर पाकच गेलं. पहिल्यांदा आलं का नाही एवढं पाणी?
हम्म
कधीच आलं नाही. येऊ द्या म्हणा जोरात, तरी बी आहेच मज्जा.
डबा घेऊन तिकडे गेले तुम्ही इकडे आला. आम्हाला द्या वाटलं राहू दे बोलतो पाणी किती आहे बघायचं.